तर विद्यार्थ्यांना स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण चालू घडामोडी कव्हर करणार आहोत आणि त्या कारणास्तव सर्वांनीच्या सुपर क्लासला सुरूपासून शेवटपर्यंत नक्कीच पाहायचं आहे. कारण का तर चालू घडामोडी विद्यार्थ्यांनो प्रत्येक एक्झामला महाराष्ट्रातील कोणतीही एक्झाम असो त्यामध्ये चालू घडामोडी येतच असतात आणि त्या कारणास्तव हा जो सुपर क्लास आहे तो अतिशय महत्त्वाचा साबित होणार आहे तुमच्या सर्वांसाठी. सुपर क्लासला सुरू करण्यापूर्वी एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आतापर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलेली लगेच करून घ्यायचं आहे, एकदम फ्री असते. तसेच या सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे थोडासा जो प्रोत्साहन आहे, मोटिवेशन आहे आपल्या या चॅनलच्या या सुपर क्लासला दाखवायचं आहे. तसेच सबस्क्राईब केल्याच्यानंतर काय होईल, जेव्हा आपल्या चॅनलवर पुढची सुपर क्लास अशाच प्रकारची अपलोड होईल ना, त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल. या कारणास्तव सबस्क्राईब करणं गरजेचे असते, लगेच करून घ्या. तसेच तुमच्या सर्वांसाठी विद्यार्थ्यांनो काय केलेलं आहे, 470 पेजेसचे एक आपण काय केलेलं आहे, GKचे PDF तयार केलेले आहे. ही PDF जोही विद्यार्थी इच्छुक असेल ना त्यांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करायचं आहे. जेव्हा आपण 159चे पेमेंट कराल तेव्हा लगेच आपल्याला हे 470 पेजेसचे PDF कशावर दिले जाईल, ईमेलवर. तर जोही विद्यार्थी इच्छुक असेल ही PDF घेण्यासाठी विद्यार्थ्यांनो, या PDFमध्ये काय कव्हर केलेले आहे तर इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, जनगणना 2011 आणि बरेच काही कव्हर केलेले आहे. आणि त्या कारणास्तव इच्छुक असेल तर या नंबरवर आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. चला सुप्रकाशला सुरुवात करूया आणि चालू घडामोडीमधील सर्वात पहिला जो प्रश्न आहे तो कव्हर करूया. तो प्रश्न दिसून येतो, लोकसभेमध्ये भारतीय विमान विधेयक 2024 हे कोणातर्फे मांडण्यात आलेले आहे? प्रश्नामध्ये आपल्याला क्लिअर दिसते की लोकसभेत मांडण्यात आलेले आहे, तर ते कोणी मांडलेले आहे? या ठिकाणी ज्योतिरादित्य सिंधिया, या ठिकाणी नितीन गडकरी, के राम मोहन नायडू किंवा राजनाथ सिंह. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो किती योग्य राहणार आहे, 3. म्हणजेच या ठिकाणी के राम मोहन नायडू यांनी जे आहे लोकसभेमध्ये कोणते तर विमान विधेयक 2024 हे मांडलेले दिसून येते. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी दुसरा असा आहे विद्यार्थ्यांनो की RBIच्या अहवालानुसार 2023 मध्ये या ठिकाणी विदेशातील जे भारतीयांनी किती लाख कोटी रुपये मायदेशी पाठवलेले आहेत ते विचारलेले आहे.
बाहेर देशात जे आपल्या देशातील जे नागरिक आहेत ते बाहेर देशात गेलेले आहेत, त्यांनी सर्वांनी मिळून जे आहे तर किती लाख कोटी रुपये भारतामध्ये पाठवलेले आहेत? ऑप्शनमध्ये 5.6 लाख कोटी, 9.6 लाख कोटी, 6.2 लाख कोटी किंवा 2.4 लाख कोटी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. 9.6 लाख कोटी एवढे जे आहे सर्वांनी मिळून मायदेशामध्ये म्हणजेच आपल्या देशामध्ये दुसरी करन्सी पाठवलेली आहे RBIच्या अहवालानुसार. पाहूया तिसरा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी तिसरा असा आहे विद्यार्थ्यांनो की प्रीती सुदन यांची केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी निवड झाली असून त्या कोणत्या बॅचच्या IAS अधिकारी आहेत ते विचारलेलं आहे. प्रश्न थोडासा मोठा आहे, पुन्हा समजून घ्या. प्रीती सुदान ह्या IAS आहेत, तर केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झालेली आहे, तर कोणत्या वर्षाचे ते IAS पदी निवड झालेली होती ते आहेत ते विचारलेलं आहे. 1990, 1996, 1983, 1986. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच 1983 या वर्षी त्यांनी जे आहे IAS जी परीक्षा होती ती उत्तीर्ण केलेली होती. तर आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे. प्रश्न चौथा पाहूया. चला या ठिकाणी आर्मी मेडिकल सर्व्हिसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झालेली आहे? कशाच्या? आर्मी मेडिकल सर्व्हिसच्या पहिल्या महिला DG म्हणून कोणाची निवड झालेली आहे? तर या ठिकाणी general Anita Kumari, general Sadhana Saxena Nair, general Rubina Agarwal, general Meera Borwankar. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी किती? 2 योग्य आहे. जनरल साधना सक्सेना नायर यांनी जे आहे कोणत्या तर आर्मी मेडिकल सर्व्हिसच्या पहिल्या DG म्हणून या ठिकाणी निवडल्या गेलेल्या आपल्या सर्वांना दिसून येतात. लक्षात घ्यायचं आहे. तर घेऊया पाचवा प्रश्न. प्रश्न पाचवा पाहूया की टाइम मॅगझिनच्या वर्ल्ड ग्रेटेस्ट प्लेस 2024 यादीत भारताचा किती स्थळांचा समावेश झालेला आहे ते विचारलेलं आहे. टाइम मॅगझिनच्या वर्ल्ड ग्रेटेस्ट प्लेस 2024च्या यादीमध्ये तर 2 स्थळ, 5 स्थळ, 7 किंवा 5 स्थळ. तर ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच 2 स्थळाचा समावेश या ठिकाणी time magazine world greatest place 2024च्या यादीमध्ये भारतीय 2 जागेचा समावेश झालेला आपल्या सर्वांना दिसून येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न सहावा असा आहे विद्यार्थ्यांनो की या ठिकाणी जगातील पहिला थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट जे आहे कोणत्या देशात स्थापन करण्यात येत आहे? कोणता पहिला थेरियम आधारित विचारलेलं आहे न्यूक्लिअर प्लांट कोणत्या देशामध्ये स्थापन होत आहे? जपान, चीन, अमेरिका किंवा भारत? तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक किती योग्य राहणार आहे? 2. तर चीन या देशामध्ये थेरियम आधारित न्यूक्लिअर पॉवर प्लांट जो आहे तो या ठिकाणी उभारण्यात येत आहे. प्रश्न सातवा करूया. या ठिकाणी लडाखमधील सिंकुनला बोगद्याचे उद्घाटन जे आहे ते कोणामार्फत झालेले आहे? पहिलं तर हे लडाखमध्ये निर्माण होत आहे, त्याचं नाव आहे सिंकुनला बोगदा. तर याचे उद्घाटन कोणामार्फत झालेले आहे? राजनाथ सिंह, नरेंद्र मोदी, अमित शहा किंवा नितीन गडकरी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच नरेंद्र मोदी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यातर्फे जे आहे सिंकुनला बोगद्याचे उद्घाटन लडाखमध्ये करण्यात आलेले दिसून येते, झालेले दिसून येते. चला पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न या ठिकाणी असा आहे की आता या ठिकाणी तोच प्रश्न आहे, थोडासा अलग विचारलेला आहे. लडाख ते हिमाचल प्रदेश या दरम्यान तो बोगदा तयार होत आहे, सिंकुनलाचा बोगदा कोणता? तर लडाख तसेच हिमाचल प्रदेश या दोन ठिकाणादरम्यान. तर या ठिकाणी विचारलेलं आहे की सिंकुनला बोगद्याची जी लांबी आहे किलोमीटरमध्ये किती येते? तर 2.2 किलोमीटर, 3.1 किलोमीटर, 5.1 किलोमीटर किंवा 4.1 किलोमीटर. तर या ठिकाणी उत्तर काय राहणार आहे? चला पाहूया आपण या ठिकाणी. तर ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 4 योग्य राहणार आहे. 4.1 किलोमीटर जे आहे लडाख ते हिमाचल प्रदेश या दरम्यान होणाऱ्या सिंकुनला बोगद्याची एकूण किलोमीटरची लांबी दिसून येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न पुढचा असा आहे की या ठिकाणी हायपरसॉनिक मल्टी मिशन म्हणजेच या ठिकाणी दिलेले आहे काय, माको क्षेपणास्त्र जे आहे कोणत्या देशाने विकसित केलेले आहे? हायपरसॉनिक मल्टी मिशन माको क्षेपणास्त्र कोणत्या देशाने? रशिया, उत्तर कोरिया, जर्मनी, अमेरिका. तर ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच अमेरिका या देशाने जे आहे हायपरसॉनिक मल्टी मिशन माको क्षेपणास्त्र जे आहे ते विकसित केलेले आपल्या सर्वांना दिसून येते. पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी असा आहे विद्यार्थ्यांनो, खालीलपैकी कोणत्या देशातील पहिला अनाथ वकील, कोण जो आहे पहिला देशातील अनाथ वकील ठरलेला आहे? अनाथ व्यक्ती जो आहे तो पहिला वकील झालेला या ठिकाणी नोंदणीकृत या ठिकाणी आपण विचार मानून चालू शकतो. तर कोण ठरलेला आहे? कार्तिक वैद्य, अश्विन अगवने, परेश अगरवाल किंवा अमित कुमार. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो आपल्यासमोर 2 योग्य राहणार आहे. अश्विन अगवने यांनी जे आहे देशातील पहिले जे की अनाथ वकील आहेत ते ठरलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी 11वा असा आहे, जागतिक स्तनपान सप्ताह कधी साजरा केला जात असतो? स्तनपान सप्ताह विचारलेला आहे, लक्षात घ्यायचं आहे. तर 8 ते 15 ऑगस्ट, 3 ते 10 ऑगस्ट, 1 ते 22 ऑगस्ट किंवा 1 ते 7 ऑगस्ट. तर ऑप्शन क्रमांक 4 योग्य राहणार आहे. 1 ते 7 ऑगस्ट हा जो सप्ताह आहे जागतिक स्तनपान सप्ताह दिवस म्हणून किंवा सप्ताह म्हणून साजरा होताना आपल्या सर्वांना दिसून येतो.
तर पाहूया प्रश्न 12वा. मधुमेह संशोधन क्षेत्रात केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल कोणत्या केंद्रीय मंत्र्यांना जीवन गौरव पुरस्काराने गौरविण्यात किंवा सन्मानित करण्यात आलेले आहे ते विचारलेले आहे. कोणत्या क्षेत्रात विचारलेलं आहे? मधुमेह संशोधन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केलेली आहे, त्या कारणास्तव जीवन गौरव त्यांना देण्यात आलेला आहे. तर ती व्यक्ती कोण आहे? चला कव्हर करूया. याचं उत्तर काय राहणार आहे विद्यार्थ्यांनो? तर ऑप्शनमध्ये काय काय दिलेले आहे एकदा चेक करू. तर ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी JP Nadda, doctor Jitendra Singh, Shivraj Singh Chauhan, S Jaishankar. तर ऑप्शन क्रमांक आपल्यासमोर या ठिकाणी 2 योग्य आहे. डॉक्टर जितेंद्र सिंह यांना जो आहे मधुमेह संशोधन क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी त्यांनी केली कारणास्तव त्यांना जीवन गौरव हा जो सन्मान आहे तो देण्यात आलेला आहे. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आपल्यासमोर असा आहे, महाराष्ट्र राज्यात 1 ऑगस्ट रोजी कोणता दिवस साजरा होतो? 1 ऑगस्ट रोजी साजरा होत असलेला आपल्याला दिवस विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कृषी दिन, जल दिन, कामगार दिन किंवा महसूल दिन. तर ऑप्शन क्रमांक योग्य राहणार आहे 4, जो आहे विद्यार्थ्यांनो महसूल दिवस जो आहे तो कोणत्या दिवशी साजरा होत असतो? तर या ठिकाणी दिवस आहे तो 1 ऑगस्ट या रोजी महाराष्ट्र राज्यामध्ये महसूल दिवस साजरा होत असतो. आता विद्यार्थ्यांनो काय करायचं आहे, आपल्याला या सुपर क्लासला एक लाईक करायचे आहे आणि या लाईकपेक्षाही महत्त्वाचं आपल्या सर्वांसाठी 470 पेजेसचे एक जे आहे आपण PDF तयार केलेली आहे. GK क्वेश्चन्सचे MCQ type questions असतील, त्यामध्ये सर्व विषय कव्हर केलेले म्हणजेच कोणते विषय, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, अर्थशास्त्र, जनगणना 2011 हे सर्व जे आहे त्यामध्ये आणि सायन्सचे क्वेश्चन्स कव्हर केलेले आहेत 470 पेजेसच्या PDFमध्ये. तर नक्कीच घ्यायचं आहे. जोही विद्यार्थी ही PDF घेऊ इच्छितो त्यांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर आपल्याला व्हॉट्सअप करायचं आहे. केल्याच्यानंतर आपल्याला या ठिकाणी 149चे पेमेंट करायला सांगतील आणि जसेही पेमेंट होईल हे 470 पेजेसचे जे PDF आहे आपल्याला दिले जाईल विद्यार्थ्यांनो या ठिकाणी ईमेलवर देण्याचे एक अलग कारण आहे, तुम्हाला सांगण्यात येईल. जर तुम्ही इच्छुक असाल तर कॉन्टॅक्ट करू शकता व्हॉट्सअपवर या नंबरवर दिलेल्या. तर आणि तसेच चॅनलला सबस्क्राईब जर नसेल केलेली लगेच करून घ्या. सुपर क्लासला एक लाईक करून तुमच्यातर्फे प्रोत्साहन म्हणून एक थोडासा मोटिवेशन द्यायचा आहे. अशाच प्रकारचे विद्यार्थ्यांनो आपल्याला जर या ठिकाणी चालू घडामोडीवरील जे सुपर क्लास आहे तो हवे असतील तर आपण कमेंट करूनही कळू शकता. तर चला भेटूया एका पुढच्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासमध्ये.